बहिणीसवनी, कालदिन मार्गशीर्षना शेवटला गुरुवार आहे आणि कालदिन एकादशी बी पड राहिनी. मग बठासना मनमा आई चिंता आहे ते एकादशी बाबा, एकादशीना उद्यापन कशी काय करो, मग खोया भरण्या पडतीस बायासन्या, मग कसं काय करो? ते बहिणीसवनी चिंता कराना काम नाही. ज्या बहिणी एकादशी करती होती तिसनी एकादशीना नैवेद्य खाडा आणि पौष महिनाना जो पहिला गुरुवार येस त्या पहिला गुरुवारना दिन तुम्ही उद्यापन करू शकतीस. तवय बठा सागर संगीत स्वयंपाक करीसनी तुम्ही नैवेद्य काढू शकतस. आणि कालदिन जो शे ते कालदिन जवळजवळ 12 ते 12:30, 1 आणि 3 या दरम्यानमा राहू काळ आहे. ते राहू काळमा तुमले पूजा मांडता येवा आणि सकाळना पायरे 9 वाजानंतर ते 10ना मझारमा तुम्ही पूजा मांडू शकतस कालदिनना टाईमले. आणि उद्यापन जे शे ते ज्या एकादशी धरती होती बहिणी, त्या बहिणीसनी पुढला गुरुवारले, मार्गशीर्षना गुरुवार सोडी पौष महिनाना गुरुवारले तुमले उद्यापन करणं आहे. आणि ज्या बहिणी एकादशी करती नाही होतीन तर तीसनी कालदिनच उद्यापन करी टाकाना आहे, तीसनी कालदिनच खोया बिया भरीसनी देवीना उद्यापन कराना आहे. आणि कालदिन तुम्ही बठा नैवेद्य, बठा स्वयंपाक करू शकतस. व्हिडिओ आवडना होय बहिणीसवन ते लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब बी करजात.